राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या आज आणि उद्या होणाऱ्या बैठका रद्द. शरद पवारांच्या उपस्थितीत बैठक वाय बी चव्हाण सेंटर इथं होणार होत्या. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी तीन वाजता बैठक. पावसामुळे झालेल्या नुकसानाचा बैठकीत आढावा घेतला जाणार, तसेच नुकसानाचे पंचनामे करून मदतीचे निर्देश देखील दिले जाणार. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावर भेट. दोघांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा. भेटीचं कारण मात्र अस्पष्ट. मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या साठाव्या जयंतीनिमित्त विशेष व्याख्यानाचं आयोजन. यावेळी केंद्रीय गृहमंत्री amit shah करणार मार्गदर्शन. मुंबईत श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या एकशे पन्नासाव्या जयंती उत्सवाचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री amit shah कार्यक्रमाला उपस्थित राहणार. बाळासाहेब असते तर ऑपरेशन सिंदूरसाठी मोदींची गळाभेट घेतली असती. नांदेडमधल्या सभेतून amit शहांचा उद्धव ठाकरेंना टोला. राज ठाकरेंचा नियोजित पुणे दौरा रद्द. नाशिकमधील पदाधिकाऱ्यांसोबत बैठकीनंतर raj thackeray थेट मुंबईत परतले. राजकारणात मतभेद असताना मात्र मनभेद नसतात. उद्धव आणि raj thackeray यांनी एकत्र यावं असं आम्हालाही वाटतं, हर्षवर्धन पाटलांची प्रतिक्रिया. तसंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात असंही वाटतं, पाटलांचं वक्तव्य. संजय राऊतांनी आधी शिवसेना संपवली, आता मनसेही संपवणार. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणावर राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया. आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. jitendra awhad यांच्यावर बेजबाबदार रिक्षा चालवल्याप्रकरणी ही मागणी केली आहे. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीचा वैष्णवीचा कुटुंबियांनी छळ केला. पोस्टमार्टम रिपोर्टमधून माहिती समोर. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात आणखी पाच जणांना बावधन पोलिसांकडून बेड्या. हगवणे पितापुत्रांना आसरा दिल्यानं माजी मंत्र्यांच्या मुलासह पाच जणांना अटक. दिवंगत संतोष देशमुखांचे कुटुंबानं घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि राजश्री देशमुख होते उपस्थित. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही केली. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. वैष्णवीच्या आई-वडिलांची भेट घेत सांत्वनही केलं.
बीडमध्ये वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंटच्या आरोपांनंतर कारागृह अधीक्षकाची बदली. कारागृह अधीक्षक बक्सार मुलांनी याला यांची बदली झाली. रत्नागिरीहून रामराजे चांदणे रुजू होणार असल्याची माहिती. अमरावतीत कामगार आयुक्तालयासमोर प्रहारचं फाशी आंदोलन. शासनाने सुरक्षारक्षकांच्या भरतीसाठी काढलेल्या नव्या पत्रिकेचा निषेध. बीडमध्ये कृषी सहाय्यक कर्मचारी बेमुदत संपावर. शेतकऱ्यांप्रती सहवेदना व्यक्त करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पंचनामे करण्यासाठी पुढाकार. राज्यातील साडेआठ हजार कृषी सहाय्यक कर्मचारी पाच मे पासून बेमुदत संपावर. लातूरमध्ये रविकांत तुपकर आक्रमक. शेतकऱ्यांना कर्जमाफी तात्काळ देण्याची तुपकरांची मागणी. मागणी मान्य न झाल्यास गनिमी कावा पद्धतीनं आंदोलन करणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर आंदोलनाची वेळ. सिडको वॉर्ड अधिकारी ऑफिस समोर आंदोलन. आंदोलन केल्यानं भाजप शहर उपाध्यक्ष संजय चौधरी यांच्या विरोधात शासकीय कामात आंदोलन केल्याचा गुन्हा दाखल.